नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी अधिकाऱ्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत. प्रस्तुत व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण आपण जाहिरात पाहणार आहोत, ती म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नाशिक विभागाची ही जाहिरात आहे. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेविषयी लेटेस्ट अपडेट, MPSC ते महाराष्ट्रातील सर्व पदांची सरळ सेवा जी काही भरती आहे त्या भरतीच्या लेटेस्ट अपडेट व नवनवीन जाहिराती मिळवण्यासाठी जर तुम्ही अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण आपल्या चॅनलवर महाराष्ट्र लोकसेवा आयोगापासून ते महाराष्ट्रातील सर्व पदांच्या सरळ सेवा भरतीच्या अपडेट आणि जाहिराती देत असतो. या व्यतिरिक्त सोबतच तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान या विषयाची सुद्धा तयारी आपण करून घेत असतो. तर मित्रांनो, आज आपण या प्रस्तुत व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नाशिक विभागाची एक जाहिरात पाहणार आहोत या ठिकाणी. तर बघा, या ठिकाणी जास्त वेळ न घालवता जाहिरातीला सुरुवात करतो. तर बघा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नाशिक विभाग नाशिक प्रशिक्षणार्थी पदासाठी भरती आहे मित्रांनो. मित्रांनो, विशेष म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं ITI झालेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही उपयुक्त जाहिरात आहे. 400पेक्षा अधिक पदं आहेत मित्रांनो. सविस्तर जाहिरात आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, विभाग नियंत्रक राज्य परिवहन महामंडळ नाशिक विभाग नाशिक येथे शिकाऊ उमेदवारी अधिनियम 1961नुसार सन 2024-25 या सत्रामध्ये रिक्त असलेली पदे तांत्रिक व्यावसायिक ITI उत्तीर्ण व्होकेशनल या व्यवसायामध्ये शिकाऊ उमेदवाराची पदे भरण्याकरिता विहित नमुन्यातील अर्ज मागवित आहोत. तर बघा, मागणी पत्र असं आहे. कोणकोणते पदं आहेत या ठिकाणी? तर पहिले पदाचं नाव आहे मेकॅनिक मोटर व्हेकल, याच्या पदाची एकूण संख्या 206 आहे. प्रशिक्षणाचा कालावधी हा 1 वर्ष आहे आणि तुम्हाला विद्यावेतन 10,612 रुपये प्रति महिना या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर मेकॅनिक मोटर व्हेकल यासाठी काय शैक्षणिक अर्हता आहे ती पाहूया. Number 1, ITI motor mechanic उत्तीर्ण उमेदवार असावा आणि सोबतच SSC म्हणजे 10वी उत्तीर्ण असावं आणि 13/7/2024 रोजी वय 14 वर्षापेक्षा कमी नसावे व 38 वर्षापेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीय कॅटेगरीतील जर उमेदवार असेल तर 5 वर्षे त्याला वयामध्ये सूट देण्यात आलेलं आहे. दुसरं पद जे आहे ते आहे शीट मेटल वर्कर, एकूण जागा आहेत 50 आणि विद्यावेतन आहे 9433 प्रति महिना. पात्रता बघा, ITI trade sheet metal उत्तीर्ण आणि दहावी उत्तीर्ण असावं. वय 14पेक्षा कमी नसावं आणि 38पेक्षा जास्त नसावं. मागासवर्गीय उमेदवार जे आहेत, कॅटेगरीतील उमेदवार जे आहेत, त्यांना 5 वर्ष शिथिल असेल. तिसरं बघा पद, mechanic auto electrical and electronics, एकूण पदांची संख्या 36. यांना बघा एकूण पगार असेल 10,612 आणि पात्रता दहावी उत्तीर्ण असावा आणि ITI trade mechanic auto electrical and electronics हे उत्तीर्ण असावं. वयाची अट सेम आहे मित्रांनो, सारखीच आहे. चौथं पद वेल्डर गॅस अँड इलेक्ट्रिक, एकूण पदाची संख्या 20, पगार आहे 9433 प्रति महिना. पात्रता दहावी उत्तीर्ण आणि ITI trade welder gas and electric उत्तीर्ण उमेदवार असावा आणि वयाची अट पूर्वीसारखीच 14 वर्षापेक्षा कमी नसावं आणि 38पेक्षा जास्त नसावे. पुढचे पद आहे पेंटर जनरल, पदाची संख्या 4, विद्यावेतन जे आहे ते 9433 रुपये प्रति महिना असेल. पात्रता जी असेल ती या ठिकाणी दहावी उत्तीर्ण आणि ITI trade painter general हा उत्तीर्ण असावा. वयाची अट सारखीच. पुढचं पद मेकॅनिक डिझेल, पदाची संख्या एकूण 100 आणि विद्यावेतन आहे 9433 रुपये प्रति महिना. पात्रता आहे दहावी उत्तीर्ण आणि ITI trade diesel mechanic उत्तीर्ण असावा. सातवं पद जे आहे ते म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक, पदाची संख्या 20, विद्यावेतन 10,612 रुपये प्रति महिना आणि पात्रता जी असेल दहावी उत्तीर्ण आणि ITI trade electronics mechanic उत्तीर्ण असावा. तर शिकाऊ उमेदवाराची निवडीकरता महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर अर्ज जो आहे तो तुम्हाला शेवट 13/7/2024पर्यंत या ठिकाणी करावयाचा आहे मित्रांनो. निवड प्रक्रिया शुल्क खुल्या प्रवर्गासाठी 500 रुपये आणि अधिकचे 90 रुपये GST असे एकूण 590. तर मागासवर्गीय प्रवर्गाकरता 250 अधिक 45 रुपये GST एकूण 295 रुपये द्यावे लागतील. या ठिकाणी राष्ट्रीय परिवहन महामंडळाचे बँक खात्याचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे. तो तपशील स्टेट बँक ऑफ इंडिया, जुना आग्रा रोड, CBS मुख्य शाखा नाशिक, MSRTC fund account AC 10980246658 आणि IFC code SBIN0001469 हा आहे मित्रांनो. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांनी विहित नमुन्यातील सुधारित जातीचा दाखल्याची प्रमाणित केलेली झेरॉक्स प्रत अर्ज घेतेवेळेस सादर करणे आवश्यक आहे मित्रांनो.
आणि अशा प्रकारची ही जाहिरात आहे. तर तुमचं रजिस्ट्रेशन देखील झालेलं असलं पाहिजे. शेवट दिनांक जी आहे ती फॉर्म भरण्याची 13/7/2024 ही आहे मित्रांनो. आणि चांगल्या रीतीने महाराष्ट्रातल्या जे काही ITI झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे मित्रांनो. आणि पुढे चालून तुम्ही या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये या ठिकाणी परमनंट देखील निश्चितरित्या या ठिकाणी होऊ शकता. मित्रांनो, अशाच नवनवीन जाहिराती तुम्हाला जर पाहावयाचे असतील आणि मिळवावयाचे असतील तर निश्चितरित्या जर अद्याप तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्हाला ही डिटेल जाहिरात पाहावयाची असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, @DineshKadamPatilSir, हे टेलिग्राम चॅनलवर तुम्ही टाकून सर्च बारमध्ये तुम्ही सर्च देखील करू शकता. अन्यथा याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे लिंक दिलेली आहे त्याला क्लिक करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि या ठिकाणी तुम्ही ही जाहिरात संपूर्ण पाहू शकता. अशीच जाहिरात मित्रांनो भंडारा विभागाची सुद्धा आहे, भंडारा जिल्ह्याची सुद्धा आहे, ती सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे. तुम्हाला जरी उपयोगाचं नसेल तर आपल्या गरजवंत जो काही ITI झालेला विद्यार्थी असेल त्याच्यापर्यंत कृपया हा व्हिडिओ पोहोचवावा ही या ठिकाणी तुम्हाला नम्र विनंती करतो. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.